नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आपला कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा सुपूर्द केल्याची माहिती समोर आल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळ राज्य सरकारच्या विरोधात भूमिका घेत राज्य सरकारलाच घरचा आहेर देताना दिसत आहे. त्यामुळे विरोधी पक्षांच्या नेत्यांकडून सरकारमध्येच एकमत नसल्याची टीका करण्यात येत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आपल्या कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, परंतु तो अद्यापही मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वीकारला नाही, असा मोठा आणि खळबळजनक दावा अजित पवार गटाच्याच नेत्यानं केल्यानं अजित पवार गटाच्याच नेत्यानं केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे छगन भुजबळ यांनी नोव्हेंबर महिन्यातच आपल्या कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो राजीनामा स्वीकारला नाही अशी माहिती देण्यात आली आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना छगन भुजबळ यांनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर कसल्याही प्रकारची तडजोड करणार नाही. मला पक्ष, संघटना, सत्ता याचं काही देणं घेणं नाही. मी आतापर्यंत खूप पदे उपभोगली, खूप राजकारण केले. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यात मला कोणतीही अडचण नाही, मात्र त्यासाठी ओबीसी समाजाला किंमत मोजावी लागू नये अशा प्रकारची भूमिका भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. एवढंच नाही तर जर का ओबीसी समाजावर अन्याय होत असेल तर मी लगेच माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देईल असं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. मात्र अजित पवार गटाच्या नेत्यानं छगन भुजबळांच्या राजीनाम्याबद्दल केलेल्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून छगन भुजबळ खरंच राजीनामा देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.